नमस्कार भावांनो, रामराम मंडळी. रामराम ऐकून तुम्हाला जरा कन्फ्युजन झालं असेल, हा नक्की आहे कुठे. रामराम तुम्हाला माहिती आहे आपली गावाकडची भाषा, सांगली कोल्हापूर. तर असंच आपण आता कोल्हापूरला आल्यासारखा फील आहे आपल्याला, कोल्हापूरलाच आलो असं वाटतंय, कारण आपण कोल्हापूरच्या एका प्रसिद्ध ठिकाणी आलो आहे. आपण कोल्हापूरला आलो आहे 7/12वर नाव कोरायला, खरोखरच्या नाही खोटोखोटच्या, कारण मी आलो आहे कोल्हापूरला स्पेशल 7/12 जेवण करायला. 7/12 तुम्ही ऐकलं असेल, बऱ्याच जणांनी व्हिडिओमध्ये बघितलं असेल, यूट्यूबवर पण बघितलं असेल. 7/12 खूप फेमस हॉटेल आहे कोल्हापूरचं. पण फॉर अ चेंज मी कोल्हापूरमध्ये नाही आहे, तर मी आहे लोणावळ्याला, कारण तेच हॉटेल तीच चव सगळं घेऊन आलेत ते लोणावळ्याला. आणि माझी खूप इच्छा होती कोल्हापूरला जाऊन जेवायची 7/12मध्ये. 2 वेळा गेलो तेव्हा नाही पॉसिबल झाला, काही कारणामुळे टाईम मॅच नाही झाला. पण आता स्पेशल 7/12 जेवायचा ह्या हिशोबानेच मी इथे लोणावळ्याला आलो आहे. आणि माझ्याबरोबर आहे अक्षता आणि अजून पण आहेत आपले फॅमिली मेंबर, ते आतमध्ये गेलेत ऑलरेडी.
चलो चलो चलो.
तर हे बघा आपला 7/12 आणि हे हॉटेल आहे लोणावळ्याच्या जवळ बाजूलाच एकदम, लोणावळ्यापासून हार्डली 1-2 किलोमीटरच्या अंतरावर. आणि खूप नाव ऐकलं याचं, पण आता आपल्या हाकेच्या अंतरावर, म्हणजे मुंबईपासून हार्डली 90 किलोमीटरच्या अंतरावर आलं आहे ते हॉटेल. तर तुम्ही जेव्हा एंट्री करता आतमध्ये तेव्हा तुम्हाला एकदम गावचा फील देतो. हे बघा बैलगाडी बघितलं, हा बघा आपला सौरभ जाऊन, आता आपला सौरभ पण आहे आपला भाचा, दुसरा तिथे श्रेयस पण आहे, दाजी पण आहेत, आपली बहीण पण आली आहे, तायडी पण आली आहे, सगळे आलेत जेवायला. स्पेशल आपल्या आग्रहाखातर इथे आले 7/12 जेवायला. आणि तुम्ही बघितलं इथे बैलगाडी ठेवली सुरुवातीलाच, म्हणजे एकदम गावचं फिलिंग आहे इकडे, एकदम गावच्यासारखं. ही बघा एक झोपडी आणि इथे गाय पाळली जाते, तर ती चरायला गेली आहे, कारण दुपारची वेळ आहे ना, ती रानात गेले हिंडायला. आणि हे बघा गावचं रहाट, विहीर, आणि आर्टिफिशियल आहे सर्व, ओरिजिनल नाही आहे, पण त्यांनी असं बनवलं की एकदम ओरिजिनल वाटेल तुम्हाला. हा बघा सौरभ, काढ पाणी, आपल्याला पाणी लागेल आंघोळीला. आंघोळ नाही केली ना सकाळपासून तू? मग काढ पाणी, काढ व्यवस्थित. आणि पाणी काढून झालं की मी ये तिकडे. हा तर तुम्ही बघितलं की किती मस्त ॲम्बियन्स बनवला इकडे, एकदम गावचं फिलिंग देतो. केस एकदम ना बाईकवरनं आल्यामुळे हेल्मेटने सगळं पूर्ण केसांचं हे झालं आहे. तर आता आपण आपले दाजी वगैरे ऑर्डर देत आहेत, तोपर्यंत आपण इकडे अजून पाठीमागे काय काय बघूया, एक हॉटेलची टूर करूया. आणि स्पेशल तुम्ही बघताय का इथे, हे बघा कंदील कसे लावलेत, हे एकदम गावच्यासारखं कंदील जागोजागी लावलेत. मला वाटतं रात्री ह्याच लाईट्स असतील, ह्याच्यातच लाईट्स आहेत. आणि हे बघा एक झोपडी पण बनवली इकडे यांनी. शिवाजी महाराजांचा पुतळा, जे आपला आराध्य दैवत महाराष्ट्राचं. गाणी लागलेली आहेत, आता क्लेम येणार, कॉपीराईट क्लेम <laughs> गाण्यांमुळे, माहिती नाही.
काय खाणार आहे? हा, हे करायला लागतं इथे.
पहिलं कुपन घ्यायला लागतं.
हा.
मी बघता हे त्यांचं मेनू कार्ड पण विशिष्ट पद्धतीने प्रिंट केलेलं आहे, स्पेशल, जसा आपला गावचा सातबारा कसा असतो जमिनीचा, त्या पद्धतीचा.
हे करा.
हे बघा सातबारा लिहिलं आहे आणि यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या थाली आहेत त्या पण याच्यात लिहिल्यात त्यांनी. हे बघा, खूप छान. ऑर्डर करणार आहोत ते काळं मटण आणि kharda mutton अक्षतासाठी, तिला स्पेशल kharda खायचा आहे. आणि आम्ही ऑर्डर करतोय काळं मटण. आणि सौरभ तुझं काय? चला एक kharda चिकन आणि एक काळं चिकन.
मला पण एक kharda chicken thali.
Okay दोन. अक्षता खूप दिवसापासून आपल्याला इकडे सातबारा सातबारा यायचं जायचं होतं. एक्सायटेड? सौरभ जास्त एक्सायटेड दिसतोय. <laughs> हा, तू काय kharda mutton ऑर्डर केलं? तिला आता जरा गावच्या पद्धतीचं जेवण जेवायचं आहे ना तिला, खूप दिवस झाला खाऊन.
मला चिकनपेक्षा मटन आवडतं.
आणि तिचं मटनच फेवरेट आहे, ती चिकन ती सहसा नाही खात कधी. चिकन आणलं घरी तरी मग त्यातलं थोडंसंच खाईल. आणि इकडे तुम्हाला असं कॅश आणण्याची पण कॅश नसेल तरी चालेल, जीपे, गुगल पे, पेटीएम सगळी सुविधा आहे. आणि हे बघा, हे आपले काका,
साहेब नमस्कार, स्वागत तुमचं हॉटेल 7/12 मध्ये.
ऑटोरिक्षा काका नमस्कार करतात आपल्याला. हो. <laughs> तर खूप नाव ऐकलं ऍक्च्युअली मी कोल्हापूरपासून, पण इथे पण ते कुस्करूनच खायची का, असं काय नाही आहे का?
या कधी? हा, नाही तसं नाही.
ओके, ते कोल्हापूरमध्ये तसं आहे ना,
हो, इथं आपलं करोना आहे म्हणून आम्ही जरा सेफ्टी राहतो.
सेफ्टी राहतं. ओके. कोल्हापूरमध्ये मी एक म्हणजे असं ऐकलेलं आहे की ते स्वतः कुस्करून देतात, त्याशिवाय खायलाच देत नाही.
येत नाही तसं ना, आपलं नाही आपला सिटी भाग आहे पण आणि स्टँडर्ड लोक आपले सगळं एज्युकेटेड लोकांचे.
हा, नाही नाही, स्पेशल सातबारचं नावच तसं आहे. हा बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे. हे बघा, हे गावच्यासारखं ग्रामपंचायत कार्यालय पण दिलं इकडे. हे बघा, हे नियमावली आहे, त्यातले काही त्यांनी कोरोनामुळे आता बदललं आहे थोडंसं. हे बघा, तुफान गर्दी असते कायम, कधीही या इकडे तुम्हाला अशीच गर्दी मिळेल. आणि फुल हाऊस असतं. आणि हा फॅमिली विभाग. आणि हे बघा, आता आमचे सगळे वेटिंगवरती आहे सगळे. ॲक्च्युली अजून जागा मिळाली नाही आपल्याला. ते बंद केलं वाटतं त्यांनी. पब्लिक
नाही, ती यात्रा आणि पंगत आहे ना. यात्रा आणि पंगत आहे आणि
जेंट्ससाठी आहे फक्त तिथे सध्या. आता वेटिंग आहे बघा, म्हणजे किती गर्दी आहे.
यात्रा आणि पंगत.
नाही, खाली काय लिहिलंय बघ, पुरुषांसाठी फक्त. हा, शाळेत जायचंय का? आणि हे बघा, आपल्या गावाकडच्या जुन्या शाळा जशा असतात, म्हणजे मी पहिलीला त्याच गावच्या शाळेतच शिकलो असा, त्याच्यामुळे मला माहिती आहे. तर हे बघा, अशी इथे शाळेचं एक पण एक त्यांनी उभारलेली आहे. हे बघा, 7/12 वाडी नावाची, 7/12 वाडी. आणि खूप छान बनवलं. हा तो मग तुम्ही फॅमिली एरिया बघितला, आता हा आहे पंगत बसायचा आणि ओनली फॉर जेंट्स. आणि हे बघा, हात धुण्याची जागा पण गावची कशी असते आपल्या, बाहेर येऊन नळाखाली हात धुवायचा, तशा पद्धतीची बनवलेली हात धुण्याची जागा. बघा, इथे लिहिलंय त्यांनी, मांसाहार करून तुळशीला हात लावू नका, म्हणून आपण अगोदरच हात लावतोय. आणि आता भुकेलेले सगळ्यांचे चेहरे <laughs> वाट बघतात आता कधी येते आपल्याकडे. हे बघा,
व्याकुळ झालेले.
व्याकुळ झाले भुकेने, <laughs> कधी येत आणि कधी हाताळतोय आता एकदम खाऊ फटाफट. तर ही आता आपली स्पेशल व्हेज थाळी. याच्यामध्ये काय भाकरी, papad, काय
वांग्याची भाजी, varan, पिठलं, वांग्याची भाजी, varan, पिठलं,
वांग्याची भाजी, varan, बेसन आणि खीर.
खीर, गोड खीर स्वीटमध्ये, कांदा आणि ही आपली लसणाची चटणी, शेंगदाणा लसूण चटणी, हां kharda.
गोड खीर. हा, kharda, शेंगदाण्याची चटणी, भाकरी, papad आणि कांदा.
ओके, हे सगळं व्हेज थालीमध्ये येईल तुम्हाला. तर ही आपली काळा मटण थाली. याच्यात आहे तुम्हाला पहिलं तर आळणी रस्सा मिठातला, हे काळं मटण काळ्या मसाल्याचा, आणि हा आहे tambada rassa, जेवढा खाल तेवढा मिळतो, आणि भाकरी.
तांबडा,
तर त्यांनी आपल्याला 2 भाकरी दिल्या आहेत.
अजून पाहिजे तर घेऊ शकता.
हां, अजून पाहिजे तर घेऊ शकता.
ज्वारीची, बाजरीची,
ज्वारीची आणि बाजरीची, ह्या 2 प्रकारच्या भाकरी आपल्या ताटात आल्या, आणि कांदा लिंबू तर आहेच. तर ही आहे आपली काळा मटण थाली आणि अक्षताने घेतलेली kharda mutton थाली.
kharda,
याच्यामध्ये मला वाटतं तो रस्सा सेमच आहे, दोन्ही रस्से तेच आहेत सेम, फक्त इकडे खरड्यातलं मटण आहे, बरोबर ना, खरड्याने बनवलेलं आहे.
हा,
आणि भाकरी पण त्याच आहे, ज्वारीची आणि बाजरीची, आणि कांदा निंबू.
ज्वारीची,
रस्सा तुम्हाला घ्याल तेवढा मिळेल, फक्त मटण एकच वेळ मिळेल. तर दाजी टेस्ट केलं का?
कसं लागला?
मस्त, एक नंबर.
नक्की ना? आपल्या व्हिडिओत कसं आपलं जे आहे ते खरंच सांगायचं आहे. हा बघा, त्या रस्सा पिऊन सांगतील आपल्याला.
हा.
ठसका लागला का? हा, ठसकेदार आहे. मग व्हेजचा काय रिव्ह्यू बाबा? व्हेज कसा लागतंय?
मस्त.
खरंच काय खाल्लंस, काय टेस्ट केलंस?
बेसन बेसन भाकरी मला खूप आवडते.
म्हणजे पिठलं?
हा.
हा, पिठलं तर आपल्या गावचं फेवरेटच आहे. वांग्याची भाजी बघ भारी आहे.
आणि वांग्याचं भरीत पण भारी आहे, छान आहे.
अरे वा. आणि अक्षता थांबा.
नाही, छान आहे टेस्ट.
हा,
छान आहे, मस्तच.
तू kharda mutton खाल्लं का?
हो, खाल्लं ना.
kharda mutton खाऊन बघ.
खाल्लं मी.
खाल्लं ना?
चांगलं आहे.
म्हणजे आपण परत येऊ शकतो है ना?
हो हो.
म्हणजे बाहेर कुठे जेवण्यापेक्षा हे बरं आहे आपलं. थांबा, आमच्या चिकनचं अजून यायचं बाकी आहे. तर ही आहे आपली kharda chiken thali. तर ह्याच्यामध्ये मला वाटतं रस्से हे दोन सगळ्या थाल्यांमध्ये सेमच आहे, फक्त ह्याच्यामध्ये आता kharda चिकन आहे आणि हे आळणी मटनमध्ये पण आहे आणि चिकनमध्ये पण तेच आहे.
मिठाचं आहे.
आणि हा रस्सा तिखटवाला पण तोच आहे. भाकऱ्या पण सेमच आहेत, ज्वारी आणि बाजरीची. बाकी कांदा रस्सा, फक्त फरक आहे तो ह्याचा, हे चिकन kharda आहे आणि बाकीच्या थाळीमध्ये आपल्या मटन kharda. मटन आणि चिकन एवढाच फरक आहे सुक्यामध्ये. बाकी सर्व रस्से सेमच आहे. तर चला आता खाऊन घेऊया आपण. आता मी टेस्ट करून सांगतो कसं आहे ते. ही बघा, हिला हात मारायची सवयच आहे, ते पण खाणार, हे पण हात मारणार. मी पण तिकडे मारणार आहे, टेन्शन नाही. तर आता आपण पहिली घेऊया बाजरीची भाकरी आणि हे काळं मटण. मी ॲक्च्युली फर्स्ट टाईम खाणार आहे काळं मटण, मी कधीच खाल्लं नाही आजपर्यंत. पहिली वेळ मी हे ट्राय करतोय. छान आहे, मस्त आहे, जास्त तिखट पण नाही, एकदम नॉर्मल आहे.
नॉर्मल आहे.
हां, म्हणजे त्यांनी सांगितलं होतं हे नॉर्मल असेल. मला वाटतं dhangari mutton आहे ना, एकदम झणझणीत असतं.
तो झणझणीत असणार.
हां, जरा थोडासा रस्सा पिऊन बघतो. एकदम मस्त. तर ते तिखट लागलं तर अळणी, हे पूर्ण मिठाचंच आहे, अळणी एकदम. चला आता बरं जेवूया. आणि शेवटी आला तर आपला ताटात indrayani rice, स्पेशल पुण्या साईडचा indrayani rice unlimited मिळतो, खाईल तेवढा. तसं हा रस्सा अनलिमिटेड आहे तुम्हाला, तसंच राईस पण अनलिमिटेड आहे. तर आता मस्तपैकी जेवण झालं आहे, सगळ्यांनी मस्त पोटभर जेवलेत सगळे. पण ओव्हरऑल खूप छान हॉटेल आहे आणि चव पण चांगली आहे, मस्त आहे. तर आता हा तुम्ही व्हिडिओ आतापर्यंत बघितलाच असेल आपला, तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा, कारण असे चांगले चांगले व्हिडिओ आता पुढे येत राहणार आहे. हा व्हिडिओ आपण इथे थांबूया. आणि चला, 7/12मध्ये जेवायची इच्छा होती खूप दिवसाची, ती आज पूर्ण झाली. Bye, take care, see you. आणि पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.